आज मी करणार आहे वेगळ्या पद्धतीचा वडापाव. त्यासाठी लागणारे साहित्य: लसूण, मिरची, आलं आणि कढीपत्ता, कोथिंबीर घ्यायची आहे आणि जिरं. हा बटाटा आहे, बेसन आहे. आता मी हे सगळं वाटून घेणार आहे. मिरची, आलं, लसूण आणि जिरं. जिरं. आता मी हा मसाला वाटून घेतलेला आहे आणि इथे कुचकरून ठेवलेला बटाटा. आता मी कढईमध्ये तेल ओतणार आहे. कढीपत्ता टाकणार, वाटलेला मसाला. आता मी याच्यामध्ये हळद टाकणार आहे आणि हा कुस्करलेला बटाटा यात टाकणार आहे. ह्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकलेली आहे, थोडं मीठ टाकणार आहे. हा मसाला आता जरा परतून घेणार आहे बटाटा. आता मी हा मसाला परतून घेतलेला आहे. आता मी बेसन पीठ कालवते कालवते. हळद, थोडे मीठ आणि सोडा. सोडा टाकते. हे बेसन पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित हाटून घेतलं पाहिजे, त्यात अशा पिठाच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे. हे बघा, आता मी व्यवस्थित बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता मी कढईत तेल ओतत आहे तळून घेण्यासाठी. हे पाव आता मी मधून कापून घेतलेले. आता हा बटाटा आहे ना, तो ह्याच्यात भरणार.
आता मी हे बेसन पिठात भिजवून तेलामध्ये सोडत आहे. हे आता माझे तळून झालेले आहे. बघा, इकडे तयार झालेले आहे कुरकुरीत वडापाव. कसे काय वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. एकदा तुम्ही पण करून पहा कसे लागतात चवीला.